रोगनिदानमधील आपण पाहूया प्राणवह स्त्रोतस. प्राणवह स्त्रोतसाचे मूलस्थान, दृष्टीहेतू आणि दृष्टी लक्षणे आपण पाहणार आहोत. तर बघा, मूलस्थान काय आहे, हा श्लोक महत्त्वाचा आहे, याला आपण लक्षात ठेवायचा आहे. तत्र प्राणवाहानां स्त्रोतसां हृदयं मूलं महास्त्रोतसश्च. हे मूलस्थान आहे प्राणवाह स्त्रोतसाचं. हृदय हे प्राणवाह स्त्रोतसाचं मूलस्थान आहे. आता दृष्टीहेतू बघा, दृष्टीहेतूचा श्लोक काय? क्षयात, संधारणात, रोक्षात, व्यायामात, क्षुधितस्य प्राणवाहिनी दुष्यंती स्त्रोतांसनैश्च दारुणैः. चरक विमानस्थान 5/10. चरक विमानस्थानचा श्लोक आहे हा दृष्टीहेतू. आपण अजून एकदा रीड करू. क्षयात, संधारणात, रोक्षात, व्यायामात, क्षुधितस्य प्राणवाहिनी दुष्यंती स्त्रोतांसनैश्च दारुणैः, असा याचा श्लोक आहे. आता बघा, प्राणवाह स्रोतसाची दृष्टी लक्षणे. दृष्टी लक्षणे काय आहेत बघा. अतिसृष्टम मतिबद्धम कुपितम अल्प अल्प भीक्ष्णम वा सशब्दशूलमुच्छवसंतम दृष्ट्वा प्राणवाहनस्य स्त्रोतांसी प्रदुष्टानिति विद्यात. चरक विमानस्थानचा श्लोक आहे हा. दृष्टी लक्षणे हे विचारतात, स्त्रोतस देऊन त्याची मूलस्थान, दृष्टीहेतू आणि दृष्टी लक्षणे सांगा. बघा, अजून एकदा आपण रीड करू हा श्लोक. दृष्टी लक्षणे प्राणवाह स्रोतसाची. अतिसृष्टम मतिबद्ध अतिसृष्टम अतिबद्धम कुपितम अल्प अल्प भीक्ष्णम वा सशब्दशूलमुच्छ वसंतम दृष्ट्वा प्राणवाहनस्य स्त्रोतांसी प्रदुष्टानिति विद्यात. चरक विमानस्थानचा श्लोक आहे.